जेवलेली आहे. ती म्हणली, ही कसं शक्य आहे? ते पाहतात तू म्हणले, तिच्या तोंडामध्ये एक अर्धा तांदूळाचा कण आहे म्हणले. ती म्हणली, हो देवा, तांदूळाचा कण आहे, पण हे कसं झालं? ज्या वेळेस तू त्या मुंगीला त्या डबीमध्ये कोंडून ठेवत होतीस त्याच वेळेस तुझ्या कंपाळाचा एक तांदळाचा कण त्याच्यामध्ये पडला म्हणले. असं भगवान परमात्मा प्रत्येक सजीवांना जेवू घातल्याशिवाय जेवत नसतात. म्हणजे प्रत्येकाचं उदरण उदरभरण पालन पोषण भगवान परमात्मा करतात. आणि शंकर हे या पृथ्वी तलावरील लोकांचं संहरण करतात. हा काय झाला भगवंताचा कार्य परिचय. आणि आता तापत्रय विनाशाय म्हणजे काय? ताप म्हणजे काय? तर ताप म्हणजे दुःख आणि त्रय म्हणजे तीन आणि विनाश म्हणजे नाहीसे करणे. जो तिन्ही दुःखांचं नाश, तिन्ही दुःखांचं निवारण करतो तो भगवान परमात्मा. आता ताप म्हणजे काय? तर दुःख. तापाचे किती? तीन प्रकार आहेत. एक आध्यात्मिक ताप, आधिभौतिक ताप आणि आधिदैविक ताप. आध्यात्मिक ताप म्हणजे काय? तर आध्यात्मिक ताप म्हणजे शरीरामध्ये तयार होणारा रोग. आता पहा, आपल्या इथं बसल्या इथं इथंच बसल्यापैकी आपल्याला कळतं की काही काही महिला मंडळ असे पाय करून बसलेले आहेत. आपले पुजारी विठ्ठल महाराज ते सुद्धा असे बसलेले आहेत. का? तर त्यांना गुडघ्याचा त्रास आहे म्हणून. म्हणजे हा काय झाला की शरीरामध्ये उत्पन्न होणारा रोग झाला. आणि असा शरीरामध्ये उत्पन्न होणारा रोग म्हणजे काय? आध्यात्मिक ताप. आणि आधिभौतिक ताप म्हणजे काय? तर भोवतालून होणारा म्हणजे दुसऱ्यांकडून होणारा ताप, दुसऱ्यांकडून होणारा दुःख म्हणजे आधिभौतिक दुःख. जसं की एखादं एक्झाम्पल पाहायचं झालं तर जर एखाद्या शेजाऱ्याने बंगला बांधला म्हणजे आपल्या पोटामध्ये दुखतं. हा झाला आधिभौतिक ताप, म्हणजे भोवतालून होणारा ताप म्हणजे काय? आधिभौतिक. आणि आधिदैविक ताप, आधिदैविक ताप म्हणजे नैसर्गिक दृष्ट्या होणारा, नैसर्गिक दृष्ट्या होणारा दुःख. गेल्या वर्षी आपण पेरण्या केल्या परंतु पाऊस पाऊसच पडला नाही. त्यावेळेस काय झाला की कोरडा दुष्काळ म्हणजे अनावृष्टी झाली आणि यावर्षी पेरण्या झाल्या, पिकही उगवलं. आणि तुमचे इकडं होती का माहित नाही, पण तिकडं दहा ते पंधरा दिवसांची सलग झड चालू होती. आणि त्यावेळेस काय झालं, तिकडचे सगळे पिकं चिबडून गेले, म्हणजे पिवळे पडून गेले. आणि आता यावर्षी काय झालं की ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी झाली. हे काय झालं की अधिदैविक ताप. असे हे तिन्ही तीन तापाचे प्रकार आहेत.
आणि या तापाचं नाही विनाकारण याचा नाश होतो, परंतु कधी? ज्यावेळेस आपण भगवान परमात्म्याला शरण जाऊ त्यावेळेस. श्री कृष्णाय वयम नमः. ज्यावेळेस आपण भगवान परमात्म्याच्या चरणावरती आपलं मन, आपलं सर्व अस्तित्व त्याच्या चरणावरती अर्पण करू, त्यावेळेस या तिन्ही दुःखाचं निवारण होतं. श्री कृष्णाय वयम नमः. नमन करणे म्हणजे काय की फक्त भगवंताला नमस्कार करणे एवढाच असा याचा स्मित अर्थ होत नाही, तर नमन करणं म्हणजे काय, तर आपलं मन भगवान परमात्म्याच्या चरणावरती देऊन टाकणे, आपलं मन त्याला देऊन टाकणे म्हणजेच काय, तर नमन करणे. आता मन देणे म्हणजे काय, तुम्ही म्हणसाल की आपलं मन आपण दुसरं कोणालाही कसं देऊ शकतो? एक दृष्टांत सांगते पहा. ज्यावेळेस